नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. बांबू शेती करणार शेतकऱ्यांना मालामाल. पेठ सुरगाणा त्र्यंबकला लागवडीत वाढ. नवी योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजनेअंतर्गत अंमलबजावणी. हळद लावली आणि लॉटरी लागली, अठरा हजार पार. रिसोडच्या बाजारात हळदीला क्विंटलला अठरा हजार दोनशे रुपये भाव. आठवडाभरात हजार रुपयांची वाढ. दर वाढू लागताच आवकही वाढली, तेजी कायम राहणार. सोयाबीन कापूस विकल्यानंतर भावांतरचा काय फायदा? राज्याकडून कापूस सोयाबीनला भावांतर योजनेसाठी चार हजार कोटी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या मंत्रिमंडळाने कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवणार असल्याचे जाहीर केले. त्यासाठी चार हजार कोटींचा निधी दिला. पण निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ही घोषणा केली जात असल्याची टीका केली जात आहे. पुन्हा अवकाळीचे वादळ, पुन्हा बरसल्या गारा. शेतकऱ्यांच्या नशिबी अस्मानी संकटाचा फेरा. संत्रा, मोसंबी, गहू, हरभरा, मका, पालेभाज्या सारेच लोळले. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी. एक एकरातील ज्वारीचे उत्पन्न केवळ वीस ते तीस किलो. दुष्काळाचा परिणाम. खरीपापाठोपाठ रबीनेही दाखवला हात. टीबी होऊ नये म्हणून एप्रिलमध्ये अठरा वर्षांवरील व्यक्तींना लस देणार. महापालिका करणार टीबी रुग्णांचे सर्वेक्षण, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. अनुदानाचे दाखवले गाजर, दोन रुपयांनी घटले दुधाचे दर. गाय दूध उत्पादकांना मोठा फटका. किमान दर सत्तावीस ऐवजी पंचवीस रुपये. आर्थिक गणित पूर्णतः बिघडले, शेतकऱ्यांना चिंता. काय सांगताय, रब्बी हंगामातही घेता येणार तुरीचे पीक. कृषी विभागाकडून पाहणी. केवळ दोन फूट उंचीवर लागतात शेंगा. कर्नाटकची तूर यवतमाळमध्ये दाखल. पीएम किसान योजनेतील एक हजार दोनशे पस्तीस लाभार्थी मदतीपासून वंचित. लाभार्थी संतप्त. अपुऱ्या मनुष्यबळामुळे त्रुटी दूर होईना. त्रुटी दूर करण्याचे काम संथ गतीने. अवकाळीने नुकसान, पिकांचा सर्वे नाही, भरपाई मिळणार कधी? बाळापूर तालुक्यातील चित्र. शेतकऱ्यांच्या कृषी कार्यालयात चक्रा. लसणाचे भाव घटले, द्या मग फोडणीचा तडका. गावरान लसूण सहाशेवरून चारशेवर, तर हायब्रीड चारशेवरून आला दोनशे रुपयांवर. शेतकरी उत्पादक कंपन्यांना साठ टक्के अनुदान. व्यवसायासाठी स्मार्ट योजना. प्रतीक्षा यादीतील कंपन्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा.
खाजगी बाजारात अधिक भावाने प्रलोभन, शेतकऱ्यांची कोंडी. समाज माध्यमावर अधिक भाव असल्याचा प्रचार, कमी भावाने खरेदी, निपाण्याच्या शेतकऱ्यांना फटका. आदेश निघाले पण बोनसचा निधी खात्यावर जमा होईना. एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, दोन हेक्टरपर्यंत मिळणार चाळीस हजार रुपये. धानाची उचल न झाल्याने समस्या वाढली.